तीन कोटी रुपयाला ज्यांनी आपला बगीचा विकला त्याही शेतकऱ्याचा आपण सत्कार केला. की प्रत्येक शेतकऱ्याला आपला विकास करण्याकरता आणि ए आय तंत्रज्ञान हे त्यातला फार मोठा फुकट वाटायचं नाही. आज आपण शेतकऱ्यांचाही सत्कार केला. तीन कोटी रुपयाला ज्यांनी आपला बगीचा विकला त्याही शेतकऱ्याचा आपण सत्कार केला. आपल्या शेतकऱ्यांमध्ये क्षमता आहे. आपल्या इथे शंभर टनापेक्षा जास्त ऊस घेणारे शेतकरी तयार झाले. अनेक बाबतीमध्ये आपल्या इथल्या शेतकऱ्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की त्यांना योग्य तंत्रज्ञान आणि मार्गदर्शन मिळालं तर ते चमत्कार करू शकतात. आणि म्हणून ॲग्रोव्हिजन हे अशा प्रकारचा एक प्लॅटफॉर्म आहे की प्रत्येक शेतकऱ्याला आपला विकास करण्याकरता पूर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी याच्याशी कुठलाही संबंध न ठेवता केवळ शेतकरी आणि शेतकरी आणि ग्रामीण अर्थव्यवस्था केंद्रित करून आपण आपल्या योजना आखल्या. सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना कुठल्याही प्रकारचं डिसिजन न करता जो जो शेतकरी असेल त्याला बरोबर घेऊन जायचं हाच प्रयत्न आपण सगळ्यांनी केला आणि त्याचा उत्तम प्रतिसाद आपल्याला सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांकडनं मिळाला. सुरुवातीच्या काळामध्ये एक्झिबिशनला आणण्याकरता बसेस लावण्याचे विषय होते, पण मी ठरवून टाकलं की कोणाला बसेस लावायच्या नाही, गाड्याचा खर्च द्यायचा नाही, फुकट वाटायचा नाही. ज्याला यायचं असेल तो येईल, ज्याला नाही यायचं असेल तो येणार नाही. आणि माझा अनुभव चांगला आहे, कोणालाही फुकट काही दिलं त्याचं महत्व राहत नाही. आणि म्हणून मी सांगतो प्रत्येक गोष्टीला फी घ्या, दहा रुपयाची फी घेऊ आणि दोनशे रुपयाचं साहित्य देऊ, पण फुकटात आलेल्या लोकांना गोळा करायचं काम काही करायचं नाही. कारण पैसे दिल्याशिवाय आणि खिशातून गेल्याशिवाय कोणत्याही माणसाचा सिरियस अप्रोच काही विकसित होत नाही आणि तो सिरियस अप्रोच आता विकसित झालेला आहे. पंजाबराव कृषी विद्यापीठ, veterinary university, orange research institute यांचं रिसर्च आणि तत्वज्ञान हे शेतकऱ्याच्या दारापर्यंत पोहोचलं पाहिजे, हाही प्रयत्न आपण केला. मी व्ही सी साहेबांना विनंती केली की आता तुम्ही तुमच्या प्राध्यापकांच्या द्वारे हळूहळू हे सगळं तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या पर्यंत जाण्याकरताही पण तुम्ही कार्यक्रम आखा. संत्र्याचा पायलट प्रोजेक्ट तुम्ही अकोल्याला जसं टाकला, एक अमरावतीतही टाका आणि एक नागपुरातही टाका की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या जागेवर जागतिक दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर सेंटर आपण बनवण्याचा निर्धार केला. काल मी त्याचं प्रेझेंटेशन पाहिलं. कदाचित पुढल्या वर्षी आपण त्या कन्व्हेन्शन सेंटरमध्ये ॲग्रोव्हिजन करू शकू असा मला विश्वास आहे. आणि हे जगातलं जागतिक दर्जाचं सेंटर आहे. पंजाबराव देशमुखांच्या नावाने आहे, जे आपले पहिले कृषी मंत्री आहेत. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये उत्तम फॅसिलिटी, उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर, उत्तम बीज, उत्तम नर्सरी, उत्तम प्रशिक्षण आणि त्याच्या आधारावर आपल्या शेतकऱ्याला उत्तम यश मिळेल याचा सगळा प्रयास आपल्या प्रयत्नामध्ये राहिला. फार काही जास्त बोलण्याची गरज नाही आहे, कारण वेळ पण बराच झालेला आहे आणि आता आपला हा समारोप आहे. पुन्हा एकदा हे सोळा वर्ष पूर्ण झाली आणि पुढच्या वर्षापासून आता ॲग्रोव्हिजनची ऍक्टिव्हिटी फुल टाइम ऍक्टिव्हिटी सुरू होणार आहे. वर्षभर कार्यक्रम सुरू राहणार आहे. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण या सहभागी व्हा तंत्रज्ञान शिकून घ्या, प्रयोग करा आणि तुम्ही जर यशस्वी झाला असाल तर तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांना गोळा करून त्यांनाही पण शिकवा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, तीच उक्ती, त्याचं अनुकरण आपल्या सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण हळूहळू यशाकडे चाललो आहे. अजून आपल्या मनात जेवढं होतं तेवढं यश मिळालेलं नाही, पण चांगले परिणाम मिळायला सुरुवात झालेली आहे आणि ए आय तंत्रज्ञान हे त्यातलं फार मोठं एक आपल्याकरता माइलस्टोन आहे. पुन्हा एकदा या सगळ्या प्रदर्शनीमध्ये शिवराज सिंग चौहान आले, प्रतापराव पवार आले, आशिष जयस्वाल आले, भरणे साहेब आले, अनेक आमदार खासदार आले, माजी आमदार खासदार आले आणि या सगळ्यांनी आपल्याला आणि याला प्रोत्साहन दिलं. त्या शेतकरी आले, दुरून दुरून आले, महाराष्ट्रातून नाही तर अन्य राज्यातून आले. त्या सगळ्यांच्या बद्दल मी ऋण व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.